लास्ट पार्टमध्ये तुम्ही सगळं बघितलं होतं गौरीचं डेकोरेशन वगैरे. आता इथे मम्मी गौरी पूजन करते.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता दाता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जवयाची, सर्वांगी सुंदर तुझे कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. करोनी आज्ञां सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नायं कृष्ण दामोदरं वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. बाणताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा मी दान कोटी. ज्या ज्या ठिकाणी मजदाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुखात. जया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
जय रघुवीर समर्थ. नाचतोय का घोडा, नाचतोय का सासूबाई, सासूबाई घोडा नाचतोय का सासूबाई, सासूबाई घोडा नाचतोय.
आता फुगडी खेळ.
वैसे गौरी पाडली कुठं?
पहाटेच्या वेळी उमलते कळी, किरण पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, धीरजरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
तासगाव तालुका, तासगाव तालुक्यात धामणी माझे गाव. धामणीत बांधली माडी, माडी लावली साडी, साडी लावला चाप. नाता माझा बाप, दारात होती जाई, शारदा माझी आई. पाण्याला गेली गवळण, रुक्मिण माझी मावळण, पाण्यात होतं नाव. अजित माझा भाव, भावाच्या हातात चेन, प्रिया माझी बहीण, बहिणीच्या हातात बत्ती, सचिनराव माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
तो धामणी पेरला लसूण, अमोलरावांचे नाव घेते गौरीच्या दिवशी उज्ज्वल त्यांच्या घरात बसून.
आपण दोघी बस.
गोष्ट.
उचलून टाकायचं.
बाकी बाळा काय बाई, घोडा घोडा मारतीला बाळा घोडा.
सासूबाई, अहो सासूबाई, घोड्यावरून कुठे चालला, कुठे चालला?
काय म्हणता सुनबाई? माहेरी चालली, माहेरी चालली.
माहेरी चाललो, माहेरी चाललो. माहेरला काय काय घेतला, काय काय घेतला?
लागेल लागेल.
हे सोडू नका.
बस बस.
बस.
काटवट कना दोघी जण सुना, एक पण जेवायला वाढेना वाढेना. काटवट कना दोघी जण सुना, काटवट कना दोघी जण सुना, एक पण जेवायला वाढेना वाढेना.
तू म्हण की या सासूबाई जेवायला जेवायला म्हण की.
कना दोघी जण सुना. ते काय म्हणा.
जेवायला.
हा.
बस बस बस.
आम्ही दररोज करते असतो ते पण.
ज्या दिवशी गौरी जातात अशा दोरे घ्यायचे असतात. बायका येतात हळदी कुंकवाला आणि हे सगळे जे गवर आणलेली असते त्यातले थोडे थोडे घेऊन त्याचे गाठी मारतात धाग्याने आणि ते ओटीत घालतात.
काय मागताय?
धनसंपत्ती.
काय मागताय?
राजलक्ष्मी.
धनधान्य,
काय मागितलंय?
पाऊस पाणी, ऐश्वर्य.
सुख, शांती, समाधान. पड पाया. पाया पड सगळे.
आठवतच नाही ते.
साबण सुकून लोकांची धन झाली.
ए, जा तिथं जा. गणपती जायचं आहे की.
राहू द्या, माझ्या सुट्ट्या संपल्या. हो, बाय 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 बाय.